आपण बघतो की slim ट्रिम राहिलं म्हणजे आपण सुंदर दिसतो आणि त्यासाठीच अनेक मुलं मुली अगदी slim होण्यासाठी काहीही करतात. जास्तीत जास्त प्रमाण हे स्त्रियांमध्ये आहे. स्त्रियांना अगदी slim ट्रिम दिसायचं असतं आणि त्याच्यासाठी त्या काहीही करायला तयार होतात. जसं की कोणतेही ऑनलाईन प्रोडक्ट घेतात की जे शरीराला हानिकारक असतात. काही कमी दिवसातच जर तुमचं वजन कमी होत असेल तर ही चांगली लक्षणं नाही आहेत. त्याच्यासाठी व्यवस्थित आहार, योग्य डाएट आणि योग्य व्यायाम असणं फार गरजेचं आहे. पण तुम्हाला वाटतंय का slim असलं म्हणजेच हेल्दी असणं असं आहे? तर असं अजिबात नाही आहे. त्यामुळे तुम्ही जर जाड असाल किंवा तुमचं वजन जास्त असेल तर तुम्ही या पॉझिटिव्ह टिप्स नक्की फॉलो करा. नक्की कोणत्या आहेत या पॉझिटिव्ह टिप्स, तर चला पाहूया. पहिली गोष्ट अशी की slim होणं म्हणजेच हेल्दी असणं असं नाहीये. जर तुम्ही slim व्हायचं असेल तर तुम्हाला योग्य आहार घेणं, योग्य व्यायाम करणं खूप गरजेचं आहे आणि हे करणं कठीण आहे असं अजिबात नाही किंवा हे अशक्य आहे असंही नाही. त्यामुळे योग्य डाएट आणि योग्य व्यायाम करून तुम्ही बारीक होऊ शकता. त्याचबरोबर अनेक मुली याचा विचार करतात की आपण जाड दिसतो तर लोकांमध्ये विचित्र दिसायला लागतो आणि याचा तणाव घेऊन त्या डिप्रेशनमध्ये सुद्धा जातात. त्यामुळे ही गोष्ट सोडा. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या शरीराबद्दल वाईट वाटून घेणं थांबवा. म्हणजे जर तुम्ही जाड असाल तर त्याचं सर्व कनेक्शन हे आजारांशी होतं. जाडीमुळे बीपी, शुगर, त्याचबरोबर अनेक गंभीर आजार सुद्धा होतात. त्यामुळे वजन व्यवस्थित असणं फार गरजेचं आहे. पण जर तुमचं वजन जास्त असेल आणि तुम्ही नेहमी जर आपलं पोट मोठं आहे, माझे दंड मोठे दिसतात या पद्धतीने जर बोलत असाल तर त्याचा वाईट परिणाम पुन्हा शरीरावर होतो. त्यामुळे आपल्या बॉडीबद्दल सकारात्मक बोला. त्यानंतर तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे, आपल्या बॉडीबद्दल कधीच निगेटिव्ह बोलू नका. जसं की मी आता सांगितलं की आपल्या पोटाबद्दल, गालाबद्दल, आपले हाताचे दंड याच्याबद्दल आपण बऱ्याचदा बोलतो की माझे दंड खूप मोठे दिसतात, त्याचबरोबर माझे पोट खूप मोठे असल्यामुळे मला हे चांगले वन पीस किंवा चांगले ड्रेस घालता येत नाहीत. तर हे बोलणं बंद करा. त्यापेक्षा तुम्ही पॉझिटिव्ह बोलायला सुरुवात करा आणि आहार, योग्य व्यायाम याचा व्यवस्थित प्लॅन करून तुम्ही बारीक व्हा. पण बारीक होत असताना कोणतेही प्रोडक्ट घेऊन किंवा ज्याची खात्री नाही आहे अशा गोष्टी करून कधीच प्रयत्न करू नका, कारण त्याचा आपल्या शरीरावर वाईट परिणाम होऊ शकतो. डॉक्टरांचा योग्य सल्ला घेऊनच तुम्ही डाएट आणि व्यायाम योग्यरित्या तुमच्या आयुष्यात सामील करा.